बालिकेवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या. पोलीस निरीक्षक शिलेगाव पोलीस ठाणे यांना निवेदन. लासूर स्टेशन नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील मौजे डोंगराळे येथील चार वर्षीय बालिका यज्ञा जगदीश दुसाने हिच्यावर येथीलच एका नराधमाने निर्घृण अत्याचार करून तिची नंतर हत्या केली. या अश्लील प्रकाराचा निषेध म्हणून झालेल्या घटनेची जलदगती न्यायालयामार्फत सुनावणी करून एस I T स्थापन करावी आणि घटनेतील सर्व आरोपींना तात्काळ शोधून त्यांच्यावरती पॉस्को अंतर्गत गुन्हे दाखल करून अटक करण्यात याव्या या मागणीसाठी लासूर स्टेशन येथील सकल सुवर्णकार समाज बांधवांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र शासन यांना शिलेगाव पोलीस ठाणेमार्फत निवेदन देण्यात आले असून शासनातर्फे सदर निवेदन शिलेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सलीम चाऊस यांनी स्वीकारले व योग्य ती कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन यावेळी दिले. झालेली घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून चिमुकली यज्ञा ही फक्त सुवर्णकार समाजाची कन्या नसून ती महाराष्ट्र कन्या आहे व नराधम हा शिक्षेला पात्र आहे, त्याला फाशीची शिक्षा व्हावी अशी भावना यावेळी समाज प्रतिनिधी मधुकर दंडगव्हाळ यांनी व्यक्त केली. या प्रसंगी स्थानिक अध्यक्ष प्रितेश छाजेड, सचिव लक्ष्मीकांत बनसोड, सदस्य सुधर्मा बिरारी, शुभम बनसोड, सागर बिरारी, योगेश जोजारे, भरत वडनेरे, गणेश बनसोड, भिकाजी साखरकर, गजानन वाडेकर, गणेश जाधव, धीरज आंबिलवादे, सुनील बनसोड, धनंजय साळुंके, रोहित ठोळे, कपिल वर्मा, दीपक वर्मा, संजय वर्मा, सागर वर्मा, मधुकर दंडगव्हाळ, प्रशांत दाभाडे, रितेश चंडलिया, अनिल वर्मा, कार्तिक अधिकार, राजेंद्र अधिकार, अमोल चिंतामणी, कुणाल वाघ, आकाश भगुरे, अनुप चिंतामणी, गणेश वर्मा, वैभव अंबिलवादे, कृष्णा बनसोडे, वंचित बहुजन आघाडी जिल्हा संघटक संदीप गायकवाड आदींची उपस्थिती यावेळी लक्षणीय होती. आपण पाहत आहात BJ STAR NEWS साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी मधुकर दंडगव्हाळ.